चालू केल्यानंतर एक महिन्याने मला कॉन्स्टिपेशनचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला. Virechan करणं आता वय 58 असल्यामुळे मला ते वाटतं, पण मग डॉक्टरांवर फुल कॉन्फिडन्स असल्यामुळे मी ते एक्सेप्ट केलं त्यांना. शरीरात एवढं हलकंपणा जाणवलं की जे शरीरात जे जुनं काही माझं टॉक्सिन्स होते ते निघाले, असं मला बरंच चांगलं वाटलं. हा त्रास जवळजवळ मला 40 वर्षापासून कॉन्स्टिपेशनचा त्रास होता आणि आज अशी परिस्थिती आहे की आज मला एकदम फ्रेश वाटतं आहे. माझं नाव प्रसन्न बोरा आहे. माझं वय 58 आहे. सध्या मला कॉन्स्टिपेशनचा अनेक वर्षापासून प्रॉब्लेम आहे, जवळजवळ 40 वर्ष झाले असतील. मी अनेक Allopathy औषध घेऊन बघितली, पण मला काही त्याच्यात फरक जाणवलं नाही. तेवढ्यापुरतं ते फरक पडायचं, परत तेच चालू व्हायचं, तसंच राहायचं. त्याच्यानंतर मी होमिओपॅथीकडे गेलो, तिथेही मला काही रिलीफ किंवा ते काही वाटलं नाही. बरंच ते एक वर्ष औषध घेऊनही बघितलं, पण तिथं जे काय मला त्या उपचारात काही बदल असं जाणवलं नाही. मग त्याप्रमाणे मी अपॉइंटमेंट घेऊन डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन इथे दाखवायला आलो डॉक्टरांना. तर आज त्याच्यानंतर मी ट्रीटमेंट चालू केल्यानंतर एक महिन्याने मला कॉन्स्टिपेशनचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला. म्हणजे कसं की रेग्युलर मला जे पोट साफ होत नव्हतं ते व्हायला लागलं. मला असं वाटलं की ते औषधामुळे होत असेल, पण तसंही पण मी औषध बंदही करून बघितलं तरी ते पोट व्यवस्थित साफ होत होतं. म्हणजे त्याचं रिॲक्शन त्या औषधाचं मला व्यवस्थित मिळालं, याचा अर्थही झाला की बाबा आपण औषध घेतल्यामुळे पण पोट साफ होऊ शकतं असंही वाटतं. पण म्हणून मी 2-8 दिवस औषधही बंद करून परत ते बघितलं तर ते कंटिन्यूमध्ये पोट साफ व्हायला लागलं. म्हणजे माझं कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला लागला. त्याच्यानंतर मग माझे इतर काही जे प्रॉब्लेम्स आहेत ते मी डॉक्टरांना कळवले आणि त्याप्रमाणे त्याच्यातही मला बरंच फरक जाणवतो आहे. म्हणजे आता डॉक्टरांनी त्याच्यानंतर मला पंचकर्माचं सांगितलं की तो पंचकर्मामध्ये Virechan आपण करूया. म्हटलं चालेल, पण डॉक्टर हे Virechan करणं आता वय 58 असल्यामुळे मला ते वाटतं, पण मग डॉक्टरांवर फुल कॉन्फिडन्स असल्यामुळे मी ते एक्सेप्ट केलं त्यांना की बुवा हरकत नाही, आपण करूया. त्याप्रमाणे मग Virechan घेतलं, ते ट्रीटमेंट घेतली मी आणि ते 15 दिवस मी डॉक्टरांनी सांगितलं म्हणून पथ्य पाळलं. त्यानंतर मला आज शरीरात एवढं हलकंपणा जाणवलं की जे शरीरात जे जुनं काही माझं टॉक्सिन्स होते ते निघाले, असं मला बरंच चांगलं वाटलं. त्यामुळे मग ते मी ॲक्सेप्ट केलं ते आणि पुढचे औषध कंटिन्यू केले. अनेक माझे दुसरे पण जे प्रॉब्लेम्स होते, मला असं जाणवतं आहे त्याचं प्रॉब्लेम आहे किंवा किडनीमध्ये स्टोन आहे, गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन आहे, त्याच्याकरता मी त्यांच्याकडनं औषधं घेतली आणि त्याच्यात मला रिलीफ आहे. म्हणजे त्याप्रमाणे माझं आता औषध व्यवस्थित चालू आहे सध्या तरी. हा त्रास जवळजवळ मला 40 वर्षापासून कॉन्स्टिपेशनचा त्रास होता, म्हणजे पोट साफच होत नव्हतं आणि त्यामुळे जे खाल्लेलं आहे ते पण पचत नव्हतं एवढं. आणि आज अशी परिस्थिती आहे की आज मला एकदम फ्रेश वाटतं आहे. मी एक्सरसाइजही करतो, जवळजवळ डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे सूर्यनमस्कार वगैरे जे काही त्यांनी, प्लस माझ्या काही ॲडिशनल एक्सरसाइज हे करून सकाळी जवळजवळ मी 4-4:30ला उठून 1.5 तास मी एक्सरसाइज करतो. त्याच्यानंतर फिरायला जातो 15-20 मिनटं. असं हे मी रुटीन चालू केल्यानंतर अगदी हलकं फुलकं शरीर माझं झालं आहे आता.
सर्व्हिसच्या टीमबद्दल मला सांगता येईल की त्यांनी एक घरासारखी ट्रीटमेंट दिलेली आहे. कारण जर 8 दिवसांनी मॅडम मला फोन करायचं आहे, प्रसन्न सर काय तुम्ही कसे आहात, बरे आहात का नाही, तुम्हाला कसं जाणवतं आहे, म्हटलं छान जाणवतं आहे, तुम्हाला काय बेनिफिट्स काय आहे, तुम्हाला काय तुमच्या मनासारखं होतं आहे का ट्रीटमेंट, म्हटलं होतं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, काय आणखीन असेल तर सांगा तुमचं काय तुम्ही डॉक्टरांना सांगते तसं. म्हणजे एवढं घरासारखं त्यांनी मला ट्रीटमेंट म्हणजे फोन करून विचारणं आणि माझं काही काही प्रॉब्लेम्स आहेत ते ऐकून घेऊन त्याच्यावर परत त्यांनी सांगितलं तुम्ही असं नाही आता असं करा, म्हणजे जे काही गाईडलाईन त्यांनी पण मला गाईडलाईन दिल्या. म्हणजे ती जी टीम वर्किंग करताय तीसुद्धा वेल ट्रेंड आहे, तीसुद्धा म्हणजे तुम्हाला हे प्रॉब्लेम तर तुम्ही हे लगेच करा, मग ते लगेच आम्हाला असं नाही की बाबा तुम्ही डॉक्टरलाच भेटा असं पण ते सांगत नाही, ते लगेच सांगतात की ठीक आहे तुम्हाला हे प्रॉब्लेम आहे तुम्ही हे घ्या, हे औषध घ्या, किंवा तुम्ही असं करा, खाण्यामध्ये हे पथ्य पाळा, हे करा, लगेच ते त्या जागी आम्हाला आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातं. म्हणजे डॉक्टरपर्यंत जायची परत आम्हाला गरजही पडत नाही. तर म्हणजे प्रत्येक दिवशी मला फोन करून विचारायचं की आज काय वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला, तूप घेतलं की नाही, किती ml तुम्ही तूप घेतलं आहे. मग त्याप्रमाणे मी जवळजवळ 200 mlपर्यंत तूप घेतलं तरी मला काही त्रास जाणवला नाही. आणि त्याच्यानंतर मग Virechan केलं तर त्याच्यातही मला मग त्याच्यानंतर मी त्यांनी सांगितलं पण पथ्य पाळल्यानंतर मला ते बरंच सॅटिस्फाईड झालं मी त्याच्याने. तर मला असं सांगणं आहे की आयुर्वेदिक ते आपलं का बरं मी सांगतो, कारण आयुर्वेदिक हे आपल्या भारतात पूर्वी फार अति म्हणजे किती वर्षापासून हे आपले जे पूर्वज आहे तेही हे करत होते आणि त्यामुळे त्यावेळेसही आपल्याला बघितलं की ते जी रोगराई ही जी होती ती फार कमी होती, कारण आयुर्वेदिक त्यावेळेस मेडिसिन ते घ्यायचे, कोणी Allopathy मेडिसिन तर फार कमी होते त्या मानाने. आणि आता आपल्याला नो डाऊट की इमिजिएट रिलीफ मिळून जातो त्याच्याने, पण आयुर्वेदिक मला असं वाटलं की मला परमनंट रिलीफ मिळालं आहे बुवा असं. आणि रोहितीचं मी गेल्यानंतर म्हणजे मी पूर्वी आजपर्यंत कोणत्याच आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवलं नव्हतं, पण मला वाटलं की हे कॉन्फिडन्स म्हणजे मला चांगलं आलं त्याच्यातनं, म्हणून मी हे कंटिन्यू केलं. रोहिती हॉस्पिटलचं मी आभारी आहेत, कारण त्यांनी मला जे रिक्वायरमेंट होती म्हणजे ज्याप्रमाणे ट्रीटमेंट दिली किंवा त्यांनी जे मला समजून घेतलं त्यामुळे मी त्यांचा आभारही मानतो आणि मी आज म्हणजे आनंदित आणि खुश पण आहे.